श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहेत 25 जून 2024, वार मंगळवार आणि उद्या आलेली आहेत अंगारक संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येतात, एक म्हणजे विनायक चतुर्थी आणि दुसरी म्हणजे संकष्टी चतुर्थी. जेव्हा संकष्टी चतुर्थी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग हा तयार होतो आणि या चतुर्थीला अंगारक संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. अंगारकी चतुर्थी ही वर्षातून फक्त एकदा किंवा दोनदाच येते, म्हणून या चतुर्थीला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी गणेश तत्व हे पृथ्वी तलावरती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. यामुळे या दिवशी अनेक जण व्रत करत असतात. अगदी लहान मुलांपासून ते मोठे सर्वजण या दिवशी व्रत करून गणपती बाप्पांची विधिवत पूजा करत असतात. या दिवशी व्रत आणि पूजा केल्याने गणपती बाप्पांचा विशेष कृपा जी आहे तर ती आपल्यावरती प्राप्त होते. आपण जी सेवा आणि उपाय करतो त्याचा शीघ्र फळ आपल्याला प्राप्त होत असतं. म्हणून या दिवशी बाप्पांच्या सेवेसोबतच ज्योतिषशास्त्रामध्ये काही प्रभावी उपाय सांगितले जातात, ते प्रभावी उपायसुद्धा दिवशी केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय प्रभावी आणि सोपा असा उपाय सांगणार आहे. उद्या अंगारकी चतुर्थीला आपल्याला तुळशीला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने घरातील सर्व पैशांच्या अडचणी दूर होईल. घरामध्ये चहूबाजूने पैसा संपत्ती येऊ लागेल आणि फक्त 24 तासातच श्रीमंतीचा ओघ हा सुरू होईल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन घरात सुख शांती समृद्धी नांदू लागेल. असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गणपती बाप्पा हे विद्येचे दैवत आहेत, त्याचबरोबर ज्ञानाचे दैवत आहेत. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता संकटमोचक असंही म्हटलं जातं. त्याचबरोबर गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती देवतासुद्धा आहेत. म्हणूनच या दिवशी अनेक उपाय जे आहेत तर ते केले जातात. आपल्याला हा उपाय उद्या सकाळी करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये सतत वाद विवाद होत असेल, नवरा बायकोंची भांडणं असेल, सतत मतभेद कलह होत असेल, कुटुंबामध्ये एकोपा नसेल, त्याचबरोबर घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा हा घरामध्ये स्थिर राहत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणातून पैसा हा पुन्हा घरातून बाहेर जात असेल, घरामध्ये मुलांची प्रगती होत नसेल, घरातली गरिबी आणि दरिद्री ही नष्ट होत नसेल, तर हा उपाय केल्याने घरात लक्ष्मी येण्याचे मार्ग हे मोकळे होतील. आपण जे कष्ट करतो, मेहनत करतो त्याला नशिबाची साथ मिळेल आणि आपली प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. घरामध्ये आलेला पैसा हा स्थिर राहील, यामुळे आर्थिक समस्या या दूर होतील. यासाठीच हा उपाय आपण उद्या करणार आहेत.
तर बघा, तुम्हाला उद्या सकाळी सर्वप्रथम लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान करताना तुम्हाला काळे तीळ घालून हे स्नान करायचं आहे, जेणेकरून आपल्याला काही दोष लागलेले असतील तर ते दूर होतील. हे स्नान झाल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. प्रत्येकाच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ही असतेच, तर त्या मूर्तीवरती पंचामृतने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक केलेलं पाणी जे आहे तर ते घरात सर्वांनी तीर्थ म्हणून प्यायचं आहे. यानंतर ना बाप्पांची मूर्ती ही तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता किंवा उद्याच्या दिवशी तुम्ही एका पाटावरती सुद्धा ही मूर्ती स्थापित करू शकता. जर तुमच्या घरामध्ये अजूनही गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर तुम्हाला उद्या या दिवशी घरी गणपती बाप्पांची मूर्ती ही आणायचीच आहे. घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असणे म्हणजे आपल्या कुटुंबावरचं संकट टळणं असं आहे. घरामध्ये बाप्पांची मूर्ती असेल तर कुटुंबावर कधीच वाईट संकट येत नाही, म्हणून आपल्या घरामध्ये बाप्पांची मूर्ती ही असायलाच हवी. यानंतर बाप्पांची मूर्ती तुम्ही एका पाटावरती स्थापित करू शकता किंवा तुम्ही देवघरामध्ये ठेवली तरी चालेल. बाप्पांना गंधाचा टिळक लावा, दुर्वा, त्याचबरोबर जास्वंदाची फुलं अर्पण करायची आहे आणि यानंतरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. सर्वप्रथम बाप्पांची पूजा करूनच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. पुन्हा एकदा सांगते, अगोदर उपाय करू नका, पहिली बाप्पांची सेवा आणि यानंतर हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला आपल्या घरातल्या तुळशी संबंधितच करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला पिण्याच्या पाण्याचा एक कलश भरून घ्यायचा आहे. यानंतरनं या पाण्यामध्ये तुम्हाला एक चमचाभर हळद टाकायची आहे आणि थोडंसं कच्चं दूध म्हणजे गरम न केलेलं दूध असतं तर ते टाकायचं आहे आणि हळदी कुंकू घ्यायचं आहे. 2 अगरबत्त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि तुमच्या घरामध्ये असणाऱ्या तुळशीपाशी तुम्हाला जायचं आहे. गेल्यानंतरनं सर्वप्रथम अगरबत्त्या तुम्हाला लावायच्या आहेत. यानंतरनं हे जल जे आहे तर तुळशीला अर्पण करायचं आहे. थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि एक स्वस्तिक हे तुम्हाला तुळशीपाशी उद्या आवर्जून काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे आणि स्वस्तिक हे माता तुळशीला अतिशय प्रिय आहेत. मग हे स्वस्तिक तुम्ही तुळशीपाशी काढू शकता किंवा तुळशीच्या वृंदावनवरती काढलं तरीही चालेल. स्वस्तिक काढताना मधले 4 बिंदू आणि कडाच्या लाईन न चुकता द्या, ते स्वस्तिकच्या मर्यादा आहेत. जर आपण 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन न देता स्वस्तिक काढलं तर त्या स्वस्तिकचं कुठलाही फळ आपल्याला प्राप्त होत नाही. यानंतर ही सगळी सेवा करून झाली की तुळशीला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. या प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला या प्रदक्षिणा करायच्या आहेत. यानंतर संध्याकाळी तुम्हाला एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला लागणार आहेत 5 दिवे. तर हे 5 दिवे जर तुम्हाला गव्हाच्या कणकेचे घेता आले तर गव्हाच्या कणकेचे घ्या किंवा तुम्ही मातीचे पंते घेतला तरीही चालेल. प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे, शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. यानंतर प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला एक वेलची आणि एक लवंग घालायचं आहे. हे सगळे दिवे तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एका ताटामध्ये ठेवून प्रज्वलित करायचे आहेत. हा उपाय करण्याच्या अगोदर देवघरामध्ये एक दिवा नक्की लावा आणि यानंतरच हा उपाय करायला सुरुवात करा.
देवघरामध्ये हे सगळे दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत. यानंतर यामधले 2 दिवे हे तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायचे आहेत. एक दिवा हा तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे, एक दिवा हा तुम्हाला तुळशीपाशी लावायचा आहे आणि शेवटचा जो दिवा आहे तर हा दिवा तुम्हाला तुमच्या जर घरी शमीचं झाड असेल तर त्या शमीच्या झाडापाशी हा दिवा लावायचा आहे किंवा तुमच्या आजूबाजूला कुठे रुईचं झाड असेल तर त्या रुईच्या झाडाखाली लावायचं आहे. रुईचं झाड नाही, शमीचं झाड नाही, मग हा दिवा तुम्ही तुमच्या घरामध्येच उत्तर दिशेकडे तोंड करून लावायचा आहे. अशा पद्धतीने हा 5 दिव्यांचा अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे. आता जर तुम्ही यामध्ये गव्हाचे कणकेचे दिवे घेतलेले असेल तर हे दिवे दुसऱ्या दिवशी तुम्हाला घ्यायचे आहेत आणि एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन तुम्हाला ठेवायचे आहेत. त्यामध्ये असणाऱ्या लवंग आणि वेलची ज्या आहेत तर त्या तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता. या दिवशी आपण जे काही प्रभावी उपाय आणि सेवा करतो त्याचा शीघ्र फळ आपल्याला मिळत असतं. सांगितल्याप्रमाणे दिवशी श्री गणेश 4 मस्तक आणि 4 हाताच्या रूपात असतात. यामुळे या दिवशी आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचं फळ आपल्याला नक्कीच प्राप्त होतं. हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी ही टिकून राहील. कुटुंबावर कधीही वाईट संकटही येणार नाहीत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.